बदनापूर तालुक्यातील आन्वी गावात सुरू असलेली अवैध दारू विक्री ही गंभीर सामाजिक समस्या बनली असून त्यामुळे गावातील नागरिकांचे जीवन विस्कळीत झाले आहे. अवैध दारूच्या वाढत्या विक्रीमुळे अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त होत असून गावातील शांतता व सुरक्षिततेलाही धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे देवेश ढाकणे व जय बजरंग फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष उमेश कुटे यांनी जिल्हाधिकारी जालना तसेच राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक जालना यांच्याकडे लेखी निवेदन सादर केले. आन्वी गावातील अवैध दारू विक्री दिवसेंदिवस वाढत असून तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. अवैध दारू विक्रीमुळे गावातील वातावरण बिघडत असून नागरिकांचे आरोग्य, कुटुंब व्यवस्था व सार्वजनिक शांतता धोक्यात आली असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. निवेदनानंतर जिल्हाधिकारी यांनी संबंधित यंत्रणांना कठोर कारवाई करून अवैध दारू विक्री बंद करण्याच्या सूचना दिल्याची माहिती आहे.
दिनांक 23/1/2026 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे
यावेळी अक्षय भोसले, देवेश ढाकणे, उमेश कुटे, जिल्हाध्यक्ष जय बजरंग फाउंडेशन, भरत ढाकणे, भास्कर ढाकणे, अश्विन ससाने, कृष्णा ढाकणे यांच्यासह इतर उपस्थित होते.
जे आन्वी येथे जे अवैधरित्या किराणा दुकानावर दारू विक्री चालू असून त्याकरिता आम्ही गावकऱ्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय निवेदन दिले आहे.
नागरिकांकडूनही तातडीच्या कारवाईची जोरदार मागणी होत आहे. AaryaVrat न्यूज मराठी, बदनापूर.
येत्या 8 दिवसात दारू बंद नाही झाले. दिनांक 23/1/2026 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे जे आन्वी येथे जे अवैधरित्या किराणा दुकानावर दारू विक्री चालू असून त्याकरिता आम्ही गावकऱ्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय निवेदन दिले आहे. येत्या 8 दिवसात दारू बंद नाही झाल्यास आम्ही गावकऱ्याच्या वतीने निवेदन उपोषण करणार आहे.